कोणी असतील,
अ, शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून
क्लार्क असतील, असिस्टंट असतील,
आज आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे.
विनंती करावी की नाही म्हणजे इथे येऊन सपोर्ट करू
गेल्या पाच जूनपासून कृती समितीचं आंदोलन आझाद मैदानात सुरू होतं आणि अठरा तारखेपासून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी ह्या एकाच मागणीसाठी दोन ठिकाणी आंदोलन सुरू होतं.
नाही होणार, याकडे थोडंसं लक्ष द्या. कारण काही वर्षापूर्वी आपल्याला चान्स होता, त्यावेळेला भरपूर काम आले, आता पण होता, म्हणजे पी एच एस सुरू व्हायच्या आधी बराचसा एक चान्स होता की सगळी कामं बंद करून आपण जर त्यावेळेला केलं असतं, म्हणजे आंदोलन केलं असतं, तर त्या शंभर टक्के यशस्वी झाले.
जरी बॅनर वेगळे असले तर सगळ्यांचे विचार एक होते, परंतु राज्यातल्या तमाम शिक्षकांची विनंती होती, जर प्रश्न एक असेल तर वेगळ्या बॅनरची आवश्यकता काय?
गेल्या वेळेला परंतु काही थोडे निवडक लोक असतात की त्यांच्यामुळे विस्कटलं जातं हे आंदोलन. आणि मी म्हणतो की आपल्यातलेच लोक थोडेफार गद्दारगिरी करतात.
तेव्हा शिक्षकांच्या मनाचा विचार करून आणि प्रश्नाचा विचार करून आम्ही एकत्र येऊन असं ठरवलं की शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आजपासून ही अनुदानाची लढाई सुरू करायची आहे आणि त्यामुळं आम्ही एकत्र येऊन हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
तर माझी या वेळेला विनंती आहे की आज बर्डे सरांच्या जीवावरचा प्रश्न आहे आणि ते फक्त काय त्यांच्या भाकरीसाठी त्यांच्या पोटासाठी नाही करतायत, तर आज जवळपास पाचशे सातशे लोक आणि पुढे भविष्यात जवळपास तेराशे लोक पुढचे येणार आहेत, तर सगळ्यांसाठी तो माणूस धावतोय. तर मी विनंती करेन सगळ्यांना की आपापल्या जे आपापला तो स्टाफ आहे, आपापला तो मित्र मित्र परिवार आहे, त्यांना सांगावं की कामं कशी पाहिजे, कमीत कमी त्यांचं आंदोलन बंद संपेपर्यंत आपल्याला तो जी आर पुढची प्रोसेस होत तरी कमीत कमी कामं बंद करण्याचा करावा.
तमाम महाराष्ट्रातील शिक्षक बंधू भगिनींना माझी विनंती आहे की जे तुमच्या मनात होतं ते आज पूर्ण झालेलं आहे, परंतु आपली जी मूळ मागणी आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, आता जवळजवळ दहा महिने होत आलेत, नऊ ते दहा महिने, परंतु कोणत्याही प्रकारची तरतूद झाली नाही किंवा त्याबाबत शासनानं कोणत्याही प्रकारचा कसलाही निर्णय घेतलेला नाही.
कारण स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य सांगायचं एका भाषणामध्ये बोलले होते तेव्हा की तुम्ही जर स्वतःसाठी वेळ दिला नाही जगण्याचा अधिकार नाही.
जर निर्णय घेतल्यानंतर एक एक वर्षभर जर लागत असेल आणि जर तरतूद होत नसेल तर तुम्ही आम्ही घरात बसून काय करतोय?
तुम्ही जर स्वतःसाठी वेळच दिला तुम्हाला जगण्याचाच आज आपल्यासाठी वेळ द्यायला पाहिजे.
जर आपल्याला न्याय पाहिजे असेल, जर आपल्याला आपल्या हक्काचं वेतन पाहिजे असेल तर कोणीही कसलंही कारण न सांगता या आझाद मैदानामध्ये दाखल व्हा.
आंबेडकर पण म्हणायचे असेल तर तुमची पोटं आधी भरायला हवी.
कारण रात्र वैराची आहे, सोंग अनेक जण घेतील परंतु पैशाचं सोंग घेता येत नाही आणि तुम्हाला आणि आम्हाला लढल्याशिवाय कोणताही पर्याय नाही.
कुटुंबाचं पोट जर भरत असेल तर तुम्हाला राजकारणात जायला हवं. पण आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने सध्या चालू की ज्या ठिकाणी सर्वजण एकत्र यायला पाहिजे होते त्या ठिकाणी आज सर्वजण एकत्र नव्हते.
त्यामुळं शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील शिक्षकांना परत एकदा विनंती करतोय की तुमच्या आज मैदानाला गरज आहे,
आणि फजितीची गोष्ट आहे, जरी आलटून पालटून प्रत्येक जिल्ह्यातली पाच पाच लोक जरी आले असतील तरी पण आज इथे दोनशे लोक तरी कमीत कमी हवी होते, शंभर लोक तरी हवी होते, पण ते नाही आहेत.
तुमचे आपापसातील काही तंटेवादी असतील ते घरात ठेवा आणि एकजुटीने मैदानात या, एवढीच कळकळीची विनंती करतो.
शंभर टक्के उद्या अजून संख्या वाढणार आहे. आणि
धन्यवाद.